हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हो सर, आता तुम्ही जसं की तुमच्या ऑफिशियल चॅनलवरती अंदाज दिलेला आहे, तर अगदी त्याचप्रमाणे आता सध्याचं वातावरण आहे. मग पुढील वातावरण कसं राहील, म्हणजे एकंदरीत पुढील जी काही स्थिती राहील ती शेतकऱ्यांसाठी कशी राहील?
हम्म. नक्कीच तुम्हाला मी आता काय करतो, पूर्ण जो रिपोर्ट आपला आज आलेला आहे फेसबुकवरती मी चार्ट टाकलेला आहे आणि 2026च्या उन्हाळ्याच्या संदर्भात देखील आपण आज सविस्तर बोलणार आहोत.
हो हो. हं.
त्यामध्ये मी बरेचसे खानदेश आणि विदर्भाचे जिल्हे आपल्या रिपोर्टमध्ये थोडेसे कमी दिसत आहेत, त्याचं पण माझं उलगडा करतोय.
हो, बरोबर.
रेकॉर्डिंग लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकणाऱ्याला समजून येईल.
हो.
तर बघा, सुरुवातीला आपण आपला डिसेंबर महिना जो आहे, वारे वगैरे जे काही पूर्व पश्चिम वाहत आहेत त्यामुळे थंडी दिवसा टेम्परेचर जास्त असेल आणि रात्री थंडी मात्र एक हुडहुडी भरणाऱ्यासारखी असेल.
हं.
म्हणजे आता सध्या जम्मू काश्मीरवरती अनेक ठिकाणी बर्फवृष्टीचं प्रमाण मागच्या 2 दिवसापूर्वी चांगलं वाढलं होतं, आता ते हळूहळू कमी देखील होईल, त्यामुळे थंडी थोडीशी नॉर्मली वाटेल ह्या 2 दिवसामध्ये.
हं. हो, हो.
पण आता लानिनाचा बेस समजून घेतला आणि पुढचा जर आढावा बघितला तर सगळा उन्हाळा आपल्याला समजून जाईल.
हो, बरोबर.
हा, तर आता बघा, टेम्परेचर गतवर्षीप्रमाणे ह्या वर्षी थोडं जास्त असणार आहे. त्याचा महिना आपण एप्रिल म्हणून आपल्या रिपोर्टमध्ये निघलेला आहे.
हं. हो.
तर आता जानेवारी देखील कोरडाच जाईल, किरकोळ अपवाद म्हणजे कुठे मोठे ढग येणं, थोडीफार 4-2 थोडे पडणं असं, हा असं 22, 23 किंवा 26 जानेवारीच्या आसपास घडेल, पण मोठा पाऊस यामध्ये सुद्धा नाहीये.
हं, हं.
फेब्रुवारी सुद्धा जेमतेम आहे, 21-22 लाच त्याही महिन्यामध्ये वातावरण सिस्टीम आणि सुरुवातीला 4-5 फेब्रुवारी देखील सिस्टम बनत, पण पावसाची आणि गारपिटीची सिस्टम त्यामध्ये सुद्धा मॉडेलनुसार ते दिसत नाहीये.
हो.
त्यानंतर आता मार्च फेब्रुवारी झाल्यानंतर मार्च एप्रिल हे जे काही महिने आहेत हे खरे तर टार्गेट फुले आहेत.
हं.
यामध्ये मार्च महिना जो आहे तो सुद्धा 18 किंवा 17 तारखेपासून वातावरण बिघडणार असेल 17 मार्च मध्ये, आणि एकंदरीत 24 मार्च पर्यंत हे वातावरण सक्रिय होऊन कुठे मोठे वादळी पावसाची शक्यता आहे.
हो.
यामध्ये विदर्भातल्या मोजक्या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि मोजकी टक्केवारी आहे, जास्त काही मोठी नाहीये.
हं.
यामध्ये सुद्धा सुरुवातीला 8 किंवा 9 मार्चला वातावरण हे खराब होण्याची शक्यता दाट आहे आणि पावसाची शक्यता ॲक्च्युअल यामध्ये संभाजीनगर जिल्हा, नाशिक क्षेत्र, जळगाव क्षेत्र किरकोळ अशा पावसाची शक्यता असेल. वाऱ्यामुळे सर्वत्र टिकणार नाहीये आणि पर्सेंटेज जर आपण पाहिलं तर 7 किंवा 8% म्हणजे जास्त काही पाऊस नसलेला मार्च महिना देखील महाराष्ट्रासाठी आहे. आता एकंदरीत बाकीच्या जिल्ह्याची नावं का घेत नाहीये, व्हिडिओची लेंथ लंबी होईल आणि ज्या जिल्ह्यांची नावं घेतली त्या जिल्ह्यामध्ये धोका नाही असं समजून जायचंय.
हं, हं. हो, बरोबर.
एप्रिल महिना जर आपण बघितला रिपोर्टनुसार तर खास महत्वाचा त्यामध्ये दाखवलेला आहे. विशेष करून व्हेरी हाय हीट म्हणजे खूप मोठी हीट म्हणजे तापमान याच्यामध्ये दिसत आहे.
हं.
एकंदरीत आकडा जर बघितला महाराष्ट्रात काही मोजक्या भागांमध्ये 39 किंवा 41च्या अंदाजे स्ट्राईकमध्ये दिसतोय, तर आपण 38 किंवा 40 असं धरावा. जळगाव, बुलढाणा, जालना जिल्हा उत्तर बाजू, भोकरदन, जाफराबादच्या साईडकडची बाजू आपण म्हणूयात.
हं, हं.
आणि हा यामध्ये धुळे पण आहे, नाशिक क्षेत्र आहे, अहिल्यानगर पण आहे. आणि विशेषतः याच्यामध्ये जर बघितलं तर वाशिम, हिंगोलीचा काही बहुतांश भाग, अकोला, गोंदिया वगैरे, चंद्रपूर वगैरे भाग आहे. पण यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये गारपिटी सदृश्य परिस्थिती देखील Nagpur, Gadchiroli, Bhandara, CFS model FE2 या लॉंग रेंज फॉरकास्टनुसार आपण हा बेस अंदाज काढलेला आहे.
हो.
यामध्ये बदल निश्चित आहे, टक्केवारीमध्ये वाढ किंवा कमी देखील होऊ शकतो. आणि दिलेल्या तारखा ज्या आहेत ह्या 6 दिवसाचा गॅप समजून धरायचा, 6 दिवसांनी मागे पुढे होऊ शकतो एकंदरीत 8 दिवसाच्या रेंजमध्ये.
हं. हो.
कुठेही तारीख 18 सांगितली असेल तर ती 26 पर्यंतही जाऊ शकते, 24 पर्यंत एकंदरीत. आणि मागे जर रिव्हर्स आली तर 14 पर्यंत, असं 4-7 दिवसात आपण गॅप धरू शकतो.
हं.
आणि यामध्ये जसं तारखा जवळ येतील आपल्या एक 15 दिवस अगोदर, महिन्या अगोदर, तसं तसं तुम्हाला शेतीचे नियोजन देखील आपण सांगूयात, अशा प्रकारचे आहे.
हं.
त्यामुळे एकंदरीत थोडक्यात आणि व्यवस्थित समजेल अशा भाषेत सांगतो की येणारा उन्हाळा कडक आहे.
हो. हं.
एप्रिल हा जास्त करून गारपीट होणं कुठे मोठे किंवा वादळी पाऊस होणं हा अपेक्षेप्रमाणे हा महिना राहील.
हं.
मार्च आणि शेतकऱ्यांचा गहू हरभऱ्याला फारसा त्रासदायक वातावरण हे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये स्पष्टपणे कमी प्रमाणात दिसते, जास्त काही भीती नाही.
हो, हो.
हम्म.
हो, नक्कीच सर, तुम्ही जो अंदाज दिला तो अगदी शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेत दिलेला आहे. पण सर हा अंदाज तर पुढील आहेतच.
हम्म.
पण आता सध्या काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
हम्म.
कारण आता आपण जर पाहिलं तर गव्हाच्या पेरण्या झालेल्या आहेत.
हम्म.
जवळपास 80% शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत. परंतु अजूनही थोडेफार शेतकरी राहिलेले आहेत.
हम्म.
मग त्यांचा असा प्रश्न आहे की आम्ही अजूनही गव्हाची पेरणी करू शकतो का असं?
चांगला प्रश्न आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. मी सुद्धा 8 दिवसापूर्वी पेरणी केली, त्या गव्हाला पाणी पण चालू केलेलं आहे.
हो. हं.
म्हणजे 8 दिवसा म्हणण्यापेक्षा 10-12 दिवस झाले असतील त्याला.
हो.
आणि पाखरं उखडतायत म्हणून ते लवकर पाणी सोडले. काही जण वेगळे कमेंट करतील, त्यासाठी सांगतो.
हं.
तर आता विषय असा आहे की यंदा लानिनाचं वर्ष आहे, वैज्ञानिक दृष्ट्या कारण पण दिलं तुम्हाला.
हो. हं, हं.
त्यामुळे पॅसिफिक महासागरातनं ट्रेड विंड हे कमजोर झालेले असले तरीही लानिना उतरत्या काळामध्ये चाललेला आहे.
हं.
म्हणजे लानिनाची ऍक्टिव्हिटी आता अल निनोमध्ये रूपांतर होणार आहे नॅचरलमध्ये.
हो.
त्यामुळे थंडीचा जो काही प्रादुर्भाव आहे, एक्झॅक्टली गव्हासाठी थंडी पोषक राहते, तर त्याचा प्रादुर्भाव जो आहे तो अजूनही बऱ्याचशा दिवसाकरता एकंदरीत 60 ते 65 दिवसांकरिता आहे. म्हणजे एकंदरीत फेब्रुवारी देखील ठीकठाक जाईल.
हं.
तोपर्यंत तुम्हाला गव्हाला त्रासदायक वातावरण म्हणजे गरमी राहणं, गव्हाची वाढ व्यवस्थित होणं, रोगराईला बळी पडणं असे प्रादुर्भाव याच्यामध्ये मागील महिन्याच्या तुलनेमध्ये जर पाहिलं आपण थंडीमुळे ते झाले नाहीत, पण किरकोळ प्रमाणात झाले तर होतील.
हो.
आता असं काही मोठं वातावरण याच्यामध्ये या दोन्ही महिन्यामध्ये स्पष्टपणे दिसत नाहीये.
हो, हो. म्हणजे एकंदरीत ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिलेल्या आहेत तर ते करू शकतात.
हो, नक्कीच सर, तुम्ही खूप छान माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
नक्की, धन्यवाद.